हॅलो, कुठे आहेस?
हा आला का आलोय की दम धरवाज माणसाला का माझ्या डोळा ठेवूनच आहे ती.
केव्हाची बसले मी इथे बांधावर.
कुठल्या बांधाला? नव तुला बांधाशिवाय दुसरी जागाच गावली नाही बे. पाणी घेऊन आली का? हायला तेवढं खरा मला भेटायचं म्हणलं की पाण्याचं नुसतं नाटक करावं लागतंय तुला.
बरं तू येणार आहेस की नाही?
आला का दम की आलो आहेस.
बघा, नाही तर मी चालली जाईल.
थांब थांब आलो.
हां
अरे तुम्ही कुठे चाललेत?
कुठं चाललंय म्हणजे? आता हे लुंगी घालून कुठं जाणार? हागायलाच जाणार ना.
तुम्ही हागायला चाललाय?
तुम्ही कशाला चाललाय?
मी बघायला चा गावचा विकास बघायला चाललोय.
हा हा, आम्ही हागाय चाललोय बाबा.
विकास बघायला चाललोय.
चला.
अरे मग तुम्ही हागाय चाललंय तर तुमचे डबडे कुठे आहेत?
डबडे काय टमरेल?
टमरेल
अहो, कशाला टमरेल लागते सरपंच, दगड आहेत की.
ए असा भरील ना तुला एक गुच्ची. डबडे आहेत की म्हणतोय, आ, दगडाने पुसतोय आणि मला हात डाळी देतोय.
शी, लय लय घाणेरडं आहे.
चला बघायला जाओ आपलं ते हागायला जाओ.
काय चला.
हां. निखिल, प्रेम,
प्रेम
मोंटी,
मॉन्टी, अरे नीट ओळख ना कोण आहे ती.
कोण? सागर? मालक तुम्ही होय?
नव मी नसताना ही दोन चार नावं घेतलेली ती काय तुला अशीच बांधाव येऊन भेटून जाते ती काय? औ
नाही हो, तसं नाही काय.
मग तू नावं घेतलीच कशी तसं नाही तर? हा आला का मला सांग, तुझा लवर मी आहे का ही दोन चार जण आहेत?
मालक तुम्हीच आहे की.
वरवरचा का मनापासनं?
मनापासून.
खरं काय?
मग
घे बर साख्याची शपथ.
सख्याईची शपथ.
लोका मी तुझ्या लोका एवढा जीव लाव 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 नका वायच कमी खात जा की. आणि ते काय काय ह्याच्या नकाव काय झालंय?
नेल पॉलिश आहे.
होय, नकाय पॉलिश करून आणली ती काय?
मग मग तुम्हीच तर दिली होती.
कुठ कुठल्या दवाखान्यात पॉलिश केली ती?
तुम्हीच लावून दिली की.
तीच की कुठल्या दवाखान्यात?
आता तुम्हालाच माहीत.
बरं असू दे, मी काय म्हणते,
हं. हं.
चल ना मग
कुठे
जाऊ ना बाजूला कुठेतरी.
काय पण.
अगं बया तुला सांगू का, अगं तुला भेटायला यायचं म्हणलं का नाही, मला बायकोचा ते बायकोचा डोळा चुकवावा लागतोय.
हं. हं.
शेजा पाजारचे माझ्या डोळा ठेवूनच आहे ती, त्यांना भगवान आपलं कुठे कुठे पोक पोक चाललेलं.
पण लवकर येत जावा की.
लवकर ये जावा की, बायको माझी रका रका बघत बसती या.
मग
हे बघ, आपण आलोय अण्णाच्या वावरात.
हा हा.
हिथं काहीतरी कुटाणा नको. हिथं माणसं सारखी ये जा ये जा करते ती. तुला मी सतरा वेळा सांगत असतो तिकडं पटांगणाला कुठेतरी डोंगरात जा जा म्हणून. एक काम करू, आता आलोय का नाही, आता आलोय का नाही, मला एक
हं. हं. हा. काही पण तुमचं.
एकच एकच
नका.
आ, एकच.
नका.
आईला अख्खं गाव इकडं हागाय जातय आणि ही आंब्याच्या झाडाखाली आता काय करते?
आईला सरपंच, मैना मला पण लय आवडते हो.
तुला अशी कोपर खळी टाकीन ना नालायक वड्याचे. अरे सरपंच व्हायचंय मला आणि तुम्ही असली भंगार लोक संघ घेऊन होणार आहे का? मैना
हा सरपंच, हा.
मैना, ह्या मैनासाठी काय तर केलं पाहिजे. गावात संडास बाथरूम बांधलं पाहिजे.
सरपंच, मैना मला बी लय आवडते.
गावात संडास बाथरूम झालंच पाहिजे.
अरे या सरपंचला काय कळत नाही बाबा.
काय झालंय मालक?
अरे कुणीतरी आले. उठ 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 इथनं.
कोण आलंय? कुठं?
उठ, हो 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 आले हो. एक काम कर, तू तिकडे पळ, तू पळ, मी आलोच मागणं.
चल चला चला.
आईला मैना आणि मैना ह्याच्या संग बसली.
सरपंच, माझी मैना.
हा तुला टाकीन एक खवडा आणि करीन तुझी दायना.
सरपंच, माझी मैना.
अरे ती मैना कसली चंद्रावाणी आहे आणि तो कसला उंदरावानी आहे.
हा ना.
आईला ह्याचं काहीतरी केलं पाहिजे. त्या दिवशी ग्रामपंचायत तर भाषण टाकत होता, गावचा विकास झाला पाहिजे, आणि हिथं विकास करत बसलाय नेल पेंट पॉलिश करत. ह्याचा कापूनच टाकतो.
काय
केस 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 बघ ना किती वाढल्यात त्याची.
हो सरपंच,
वाढलं वाढलं कसं दिसत पण केस
सरपंच
हा
कापल्यावर, केस कापल्यावर कसं दिसत?
सरपंच याचा काहीतरी करायला पाहिजे.
ह्याचं काहीतरी करायला पाहिजे.
हा
मित्र म्हणतो ह्यो मरायच पाहिजे आणि त्याची बायको मी धराय पाहिजे.
हा I I.
आपला ते त्याचा विकास मी धराय पाहिजे असं म्हणतोय रे.
हा हा हा.
काय करायचं?
ती मैना कसली गोड आहे हो सरपंच.
हा अय मालक, थांब याची मजा करतो.
अय
मजा. पळाली पळाली पळाली.
ला बरं माणसांना बी ह्या टायमिंगला जे सुच आता आता आतू आतू.
महिन्याचं काय तर केलं पाहिजे राव.
कोणती मैना?
आईला कोणती मैना?
ए अरे कोणाचं रे गाबड एवढं एवढं ह्याला कशाला लपड्यातलं पाहिजे ना?
उठ ओ सरपंच, हे बघा.
अरे तुला दात आहे का एक? अरे जा की घरी.
ए गाबड्यांनो, वा बाहेर.
वहिनी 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 नमस्कार.
नमस्कार. अहो ते आमचे हे दिसले का?
तुमचे हे दिसायला ते काय अजिंठा वेरूळ आहेत का? <laughs> जोक हो वहिनी, जोक. काय सांगू वहिनी, तुमचं दुःख मला बघवत नाही वहिनी.
काय झालं?
काय सांगू वहिनी?
काहीतरी सांगा.
हा काहीतरी सांगतो. तुमच्या नवऱ्याचा कारभार बघून आहे ना, तुमच्या नवऱ्याचा कारभार बघून डॉक्टरने मला त्या दिवशी गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं.
म्हणजे हा, गुडघ्याचं का?
<laughs> यांचा मेंदू गुडघ्यात आहे ना.
काय?
हा हो. अहो वहिनी तुम्हाला राग येईल, पण तुमचा नवरा आहे ना तो सगळ्यात चाठाळ माणूस आहे.
हम्म. काय म्हणताय तुम्ही?
अहो काय म्हणताय म्हणजे, आम्ही सकाळी गेलो होतो तिकडं कामाला, आमचे विकास बघायला. मैनाचं आणि तुमच्या नवऱ्याचं गुलुगुलू चाललंय.
हा
गुलू गुलू म्हणजे?
गुलुगुलू म्हणजे गुलुगुलू, लपड लपड.
गुलू गुलू लपड त्यांचं.
हो मग
तो ना तो तरच गेलाच.
ते जातोय का नाही माहित नाही, पण ही नक्की जाणार, यांचं तुटणार.
सरपंच.
आणि मग मी सरपंच झाल्यावरती मी आणि माझी मैना
हा हा आमची पण
तुला छकाडतच बकाली टाकीन एक माझी. तुमच्यामुळेच मी सरपंच व्हायना. मैना
सरपंच.
तर मी ना त्याला दाखवतेच, बघतो.
वहिनी मी काय म्हणतो, चला तुम्ही त्याला घरी जावा आणि त्याला कचा कचा तोडवा.
त्याला तुडवणारच आहे मी आज.
ए तुडू बिडू काही नको, तू ह्यांचं ऐकू नको अजिबात.
अरे पण ते म्हणतात ना त्यांनी बघितलंय म्हणून.
अगं तू तुझ्या डोळ्यांनी बघ आणि मग विश्वास ठेव. चल.
बरं
हा आमचं नका ऐकून ह्यांचं ऐका, त्यांचं ऐका.
हा माझा ऐक.
बरं बरं चल.
उग वैताग डोक्यात.
ओ बघा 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 बघा, तोडवा याला, तोडवा
गावलंय गावलंय.
इकडे ये, पुढे ये, पुढं.
तोडवा.
हा मला सांग, तू मला एवढ्या लांब प्रपोज माराय आली लका, मी तुझ्या भावावाने हाय का नाही?
हो, भावावानीच आहे.
हाय का नाही?
हा.
गावातली कुठलीही स्त्री जरी बघितली तर मी तिला ताईशिवार बोलतो बोलतो का?
हा, काहीच बोलता.
लका माझी सोन्यासारखी बायको आहे बघ, चंद्राचा तुकडा आहे, साक्षात चंद्राचा तुकडा. आणि असला चंद्राचा तुकडा माझ्यासोबत असताना मला काय ग तुझी गरज? हा माझ्या बायकोनं आजपर्यंत मला काय कमी पडून दिलंय ते तू मला प्रपोज करायला आली या का म्हणून मी तुझ्याशी संबंध ठेवायचं सांग?
यांच्यामुळे झाली होती मी प्रपोज करायला.
म्हणजे ह्यांना तुला सांगितलं का मला प्रपोज कर म्हणून?
हा मग काय.
काय नालायक, किती नालायक माणसं आहेत.
का रे?
अरे बावळाटांनो, लांब व्हा माझ्यापासनं. वहिनी इतकी नालायक माणसं आहेत ना, एखाद्याच्या संसारामध्ये बराबर काडी टाकणार.
तुमच्यामुळे झालंय सगळं, समजलं ना?
नॉनसेन्स.
चांगल्याला का हसते खेळते आमच्या का जिंदगी तुम्ही आलाय इश्काल रे नालायकांनो. एवढी सोन्यासारखी माझी बायको असताना कुशाल ही लका माझ्या गळ्यात पाडाय चालला होता तुम्ही मूर्ख माणसांनो.
मग
आणि हे बघ, तुला ह्यांना सांगितलंय का नाही मला प्रपोज करा, तू एक काम कर, अशी चिबोक ना ह्यांना की ह्यांना आदलच घडली पाहिजे.
ह्यांना चिंबव आणि आपण तिकडे बांधाव जाऊ.
हा
विकास बागाय, विकास बागाय.
चल आपलं.
सरपंच पलटला रे.
मला माफ करा, चुकी झाली
हा ना तू हा
हो
माझ्याकडनं.
नाही गे,
सरपंच, वा तिकडं पलटले तुम्ही.
अरे ही पालटली.
तिथं पलटले पण तुम्ही पण पलटले ना.
तुम्ही पण पलटलाय. जाऊ दे आता, खाऊ सीताफळ.
हा
मला सांग, चंद्राचा तुकडा असताना मी हिच्या गळ्यात पडल? तुझ्या मनात इश्कुनी का लावलं?
यांनी.
तुझ्या मनात इश्कुनी का लावलं?
यांनी.
आता तुमच्या दोघींच्या हातात काय आहे बघा. आता तुमचं तुम्ही काय करायचंय ते करा. झुपी
तुमच्या.
किती नालायक आहेत.
बघता काय? हा ना, हा ना, हा धरी के.